नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची घोषणा तारीख आता बदललेली आहे. पहा सविस्तर माहिती, नवीन तारीख कोणती आहे ती. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत चोवीस फेब्रुवारी रोजी पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आला होता. या योजनेच्या माध्यमातून देशभरातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाली. मात्र या वितरणानंतर शेतकऱ्यांना महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार? तर यापूर्वी पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्रातून जाहीर केला होता. यावेळी मागील हप्त्याच्या तुलनेत सुमारे वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले होते. तर राज्यातील नमो शेतकरी आता सन्मान निधीच्या हप्त्यासाठी वाट पाहत आहेत की नमो शेतकरी निधीचा हप्ता कधी येणार. तर केंद्र सरकारकडून राज्य सरकारला पी एम किसान लाभार्थ्याची लवकरच यादी पा पाठवलेली आहे. त्यानंतर आता कृषी विभाग यांच्या आधारे नमो सन्मान निधीचा हप्ता वितरित करणार आहे. तर राज्य सरकारकडून नमो शेतकरी निधीच्या वितरणाची साधारण सहा ते सात दिवसाचा कालावधी असल्यामुळे यामुळे आता लवकरच पुढील तीन दिवसात म्हणजे दोन मार्चपर्यंत हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा हो होताना असले असल्याची माहिती आज मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक शेतकऱ्यांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.